रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना आपला 2023-24चा सीझन हा बंद राहिला. याचं मेन कारण असं आहे की घोडगंगा सहकारी साखर कारखाना MEC बँकेकडे 65 कोटीचा प्रस्ताव मागणी केली होती. तर पहिल्या टप्प्यात त्यांनी आपल्याला 35 कोटी दिले आणि ते कारखान्याच्या हातात न देता त्यांनी बँकेने परस्पर सभासद आणि तुडुंबा थोडं दिल्यामुळं कारखान्याचे व कामगाराचे पगार असतात किंवा मटेरियलचे पैसे हातात न आल्यामुळं देता आले नाही. दुसरी गोष्ट की दुसरा एक हप्ता होता 27 कोटीचा आपण प्रस्ताव मागणी केली होती, परंतु ते आपलं खातं थोडंसं MP गेल्यामुळं त्यांनी आपल्याला 4.5 कोटी रक्कम भरायला लावली. मग संचालक मंडळाने ती रक्कम एकूण तिकून जमा करून भरली, पण 27 कोटी ती रक्कम भरून बी 27 कोटी न दिल्यामुळं आपला कारखाना चालू होऊ शकला नाही. आणि जर 27 कोटी जरी मिळाले असते तर घोडगंगा बंद झाला नसता. दुसरी गोष्ट, आता NCDचं जे कर्ज आहे तर त्या राज्यातल्या अनेक कारखान्यांना दिलेलं आहे, परंतु इतर कारखान्याला 1100 कोटीचं कर्ज आहे, काहींना 350 कोटी दिले, कोणाला 150 कोटी दिले, पण बा घोडगंगेला न दिलं का याचं कारण एकच आहे की आमदार अशोक पवार यांनी अजितदादाच्या पार्टीत न गेल्यामुळं आपलं ते कर्ज रोखलेलं आहे. म्हणून दादांना एक विनंती आहे की संग्राम थोपटेंना तुम्ही तुमची मंडळी त्या ठिकाणी उभी केलेली आहे, म्हणून काँग्रेस संग्राम थोपटे काँग्रेसचे असतानासुद्धा तुम्ही त्यांना कर्ज दिले. तसंच बा शिरूर तालुक्यातले अनेक सभासद आणि कामगारांनी तुम्हाला 40 वर्ष तुमच्यावरती प्रेम केले. आमची कामगार एकच विनंती आहे की दादा तुम्ही घोडगंगा कारखाना NCDचे पैसे मंजूर करा आणि 2024-25 काळात हा चांगला चालू झाला पाहिजे. यासाठी आम्हाला तुमची पुन्हा एकदा विनंती करा. हा सभासदांचा कारखाना आहे, हा तालुक्यातले कामगार जनतेचा कारखाना आहे आणि एका संस्थेमुळे अख्खा तालुका उद्ध्वस्त. म्हणून दादांना आमचे सर्व कामगारांच्या वतीने एकच विनंती, दादा तुमचे मतभेद बाजूला सोडा, पण तुमच्या वैयक्तिक दोषापोटी 10-20 लोकांसाठी तुम्ही अख्खा तालुका वेठीस धरू नका, अशी दादाला विनंती. या ठिकाणी दादाला परत एकदा विनंती करतो की तुम्ही हे कर्ज मंजूर करून घोडगंगा कारखाना चालू करण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती करतो.
तुम्हाला वाटतंय का अजितदादांमुळं हा कारखाना बंद पडला आहे?
निश्चितप्रमाणे दादाची मांडवला सभा झाली, त्या सभामध्ये दादांनी स्पष्ट सांगितलं की बा मग कुठलाही कारखाना मी आल्याशिवाय कुणीच कारखाना चालू करू शकत नाही, दादांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं आहे. दुसरी गोष्ट, सहकार मंत्री वळसे पाटील साहेबांनी यांनी घोडगंगेच्या पहिल्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे सहकार मंत्र्यांनी, पण ती दादांनी फाईल अडवलेली आहे. म्हणून दादांची एक विनंती, दादांना आमची विनंती, दादा कारखान्यासाठी ही तालुक्याची संस्था तालुक्याची माता आहे, कारण एका संस्थेमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत्यात. म्हणून दादा तुम्हाला विनंती करतो की तुम्ही ते संस्थेला पैसे दिले पाहिजेत आणि घोडगंगा चालू झाला पाहिजे.